काय रे कोंबडीन तू बसलायस? कुठं पाठवू तिला? बाहेर पाठवू. ती पाय ना छान बसले तुझ्याजवळ. तूच तर सांगस कोंबडी आण कोंबडी आण, आता बसले ना ती. पाय बर मस्त तुझ्या सोबत बसले. पाय झोपत आहे ती, पाय तिला झोप लागली. पाय ना रे. झोपत आहे ना ती. पाय डोळं लावते पाय वय, डोळं लावते वय. <laughs> ती पाय तुझ्या जवळ बसवतो का? मस्त बसले ना तुझ्यासोबत झोक्यात. पाय ती पाय डोळं लावते. आता उघडलं रे डोळं. तिला छान वाटलाय ना? बोल ना तिच्यासोबत. <laughs> तिला कुठं गेल तू सांगता आपण. ती पाय झोपत आहे रे, डायरेक्ट झोपत आहे ती. पाय तर बाय डोळं लावलं ना रे, तिला झोप लागली झोक्यात. <laughs> झोप लागली तिला, झोप. तुझ्याजवळ देऊ का थोडी अजून? <laughs> कोंबडीचा फोटो काढला ना मग. अजून काढतो. तुझ्याजवळ बसव ना मग. पाय कशी बसले ना र. तुझ्याजवळ आहे ना जागा, तिला बसव ना.
नाही नाही, इकडून नाही, इकडून नाही,
तिथंही ती छान बसल.
नाही.
ती पाय झोपत येणार, झोपत येणार. तिला सांग उठ, तिला सांग उठ, उठ म्हणा, उठ. तिला सांग ना उठ. झोपत आहे काय येणार? आता अजून डोळं लावलं हो. <laughs> उठ उठ. ती पाय झोपत येणार, ती पाय झोपत आहे. तिला हात लाव तर उठव. असा हात लाव ना तिला, पळत नाही ना ती. पाय अरे नाही नाही ना काय करत ती. पाय अशी बसू मग. बसली मग.
कमी झाला, कमी
कमी झाला ना.
आता लागलं.
बाय.
<laughs> उठ उठ, उठव, ती झोपते, उठव उठव उठव, झोपते ती, झोपते. नाही ना, आता तिथंच बसव तू ना. उतरवलं, उतरवू का मग? खाली उतरव. अरे खाली ना. जाऊन दे मग तिला. ती पाय जात नाही, ती पाय तुझ्या जवळच यायला, ती पाय तुझ्या जवळच येते. आ ती पाय जात नाही ना रे. अरे बाहेर सोडू का? ती पाय परत आई येईल आता, ती पाय.
बोलला.
हम्म.